मोतीबिंदू शिबिराची जय्यत तयारी सुरू. उपमुख्यमंत्रीसह इतर मंत्र्यांची राहणार उपस्थिती. पालकमंत्र्यांनी तयारीची पाहणी करत घेतलाय आढावा. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची संकल्पना, 2 लाख रुग्णांची होणार मोफत तपासणी, 5000 शस्त्रक्रिया करण्याचं नियोजन. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र अभियानांतर्गत एक पाऊल मोतीबिंदू विरहित वर्धा जिल्हा हे अभियान राबवण्यात येत आहे. 22 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता सेवाग्राम येथील चरखागृह येथे अभियानाचा शुभारंभ होणार असून याप्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह इतर मंत्र्यांची उपस्थिती राहणार आहे. 19 जुलै रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी चरखागृह येथे सुरू असलेल्या जय्यत तयारीची पाहणी करत आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सीईओ, पोलीस अधिकारीसह प्रशासनाचे इतर अधिकारी उपस्थित होते. अभियानांतर्गत प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र तपासणी शिबिर घेतले जात आहे. शिबिरामध्ये तब्बल 2 लाखावर रुग्णांची तपासणी व इतर 5 रुग्णांची शस्त्रक्रिया करण्याचं नियोजन करण्यात आलं. अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ 22 जुलै रोजी चरखागृह सभागृह येथे होणार आहे. शुभारंभ प्रसंगी राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, पालकमंत्री तथा राज्याचे गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहे.
वर्धा जिल्ह्यातल्या सर्वसामान्य नागरिकांकरता, विशेष करून ग्रामीण भागातल्या लोकांकरता एक मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा असं अभियान आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करतोय. 22 जुलैपासून याची सुरुवात वर्धा शहरातील सेवाग्राम रोडवर चरखा भवन या ठिकाणावरून करणार आहोत. या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या अभियानाची सुरुवात त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमाकरता सन्माननीय गिरीशजी महाजन, आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर, संजयजी राठोड इत्यादी मंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व वर्धा जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की या अभियानाचा फायदा घ्यावा, याच्यामध्ये सहभागी व्हावं व मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा ह्या अभियानाला त्या ठिकाणी सहकार्य करावं.